काही दिवसांपूर्वी शेडेश्वर रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या तक्रारी आल्या होत्या. त्यातच आता नव्याने बनत असलेल्या सिरसी ते बेला या मार्गाच्या डांबरीकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अवघ्या 15 दिवसांपूर्वी या मार्गावर सिरसी ते मानोरीपर्यंत डांबरीकरण केलं होतं, पण आश्चर्य, या 15 दिवसातच या मार्गावर छोटे मोठे खड्डे पडलेले आहेत. ठेकेदारांनी डांबर रोड बनविला की रोडवर खड्डे बनवले, असा संतप्त प्रश्न नागरिक व प्रवासी करत आहेत. देशाचे रस्ते व परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांनी एकदा भाष्य केलं होतं की जो कोणी ठेकेदार निकृष्ट दर्जाचे रोड बनवेल त्याला बुलडोझर खाली तुडविणार. या मार्गाने डांबरीकरण करणाऱ्या ठेकेदारावर अशाच प्रकारची कारवाई होणार का, हे आता बघण्यासारखं राहील. काही लोकांनी माहिती दिल्याप्रमाणे या मार्गावर बिना रॉयल्टीचा मुरुम सुद्धा वापरला गेला असल्याच्या चर्चा दिसून येत आहेत. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी पुंडलिक कांबडी.